ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज आता जी वीज नियामक आयोगाकडे जो प्रस्ताव दिलेला आहे वीज दर वाढीचा तो लागू करू नये तो शीतग्रह उद्योगासाठी खूप अन्यायकारक राहील आणि शीतग्रह उद्योग हा येईल अशी आमची भूमिका आहे त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे आमचा की या प्रवर्गामध्ये कृषी वीज दरचा जो प्रवर्ग आहे त्याच्यामध्ये जे सर्व शीतगृह येतात त्यांना तो प्रवर्ग महावितरणनी द्यावा आणि त्यासाठी फूड सेफ्टी स्टँडर्ड ऑफ स्टँडर्ड ॲक्ट ऑफ इंडिया या लायसन्समध्ये ज्या अन्नपद्धाची त्यांनी लिस्ट दिली आहे त्या लिस्ट ती लिस्ट ग्राह्य धरून ते अन्नपदार्था स्टोरेज करत असतील शीतगृह मालक तर अशा सर्व प्रकारच्या शीतगृह शुतग्र, शीतगृहांना हा कृषी वीज दराचा प्रवर्ग मिळावा अशी आमची भूमिका आहे छत्तीस टक्क्यांनी वाढला आहे आता जो प्रस्तावित वीज दर आहे तो छत्तीस टक्क्यांनी वाढला आहे आणि गेल्या दहा वर्षामध्ये याच्यामध्ये पाच पटीने वाढ झाली आहे आणि ती उद्योगांना न सोसणारी आहे आणि हा जर नवीन दर वाढ प्रस्तावित दर वाढ जो नियामक आयोगाने जर मान्य केला तर हा जो उद्योग आहे हा डबघाई झाल्याशिवाय राहणार नाही नमस्कार ना दोन हजार तेवीस ते पंचवीस जे टेरिफ दिलं होतं एमई आर सीनी मंजूर करून त्याच्या हिशोबाने जर पर्सेंटेज वाईज बघितलं तर एस टी कॅटेगरीमध्ये आत्ता अडोतीस टक्के वाढ दिलेली आहे प्रस्तावित आणि एस एल टी कॅटेगरी जी आहे सेम आ, सेम ह्याला कोल्ड स्टोरेजला त्याला पन्नास टक्के वाढ दिलेली आहे तेवीस ते पंचवीसच्या कॅट टेरीपासून आत्तापर्यंत म्हणजे पन्नास टक्के वाढ ह्या म्हणजे टेरीप शॉक समजतो ह्याला ह्याला टेरिप शॉक म्हणतात हा टेरिप शॉक सेकंड टाईम आम्हाला मिळतो आहे एल टीमध्ये आणि एस टीमध्ये पण पन पन तर असे टेरिफ शॉक द्यायला अलाउड नाही आहेत आम्ही त्याच्या अगेन्स्ट गेलो पण होतो पण त्याची काही सुनावणी झाली नाही तर आमची हीच विनंती आयोगाला की ब ज्या हिशोबाने तुम्ही ही कॅटेगरी फॉर्म केली दोन हजार दहामध्ये ज्या उद्देशाने की ब इन्फ्रास्ट्रक्चर स्कीम आहे फूड फूड सेफ्टीच्या हिशोबाने आणि फूड वेस्ट होऊ नये म्हणून तुम्ही काय केलं आहे ते तुम्ही आत्ता पण ते ग्राह्य धरून त्याच्यामधली सब्जेक्टिव्हिटी काढावी एपीसीसीआयप्रमाणे ते लागू करावं की ज्या लोकांना आयचं लायसन आहे ते पदार्थ ठेवणार त्या लोकांना ही कॅटेगरी द्यावी आणि त्या दृष्टिकोनातूनच आमच्याकडे बघावं एवढीच मागणी आमची नमस्कार